स्वागत आहे मित्रांनो नवीन ब्लॉगमध्ये. ब्लॉग माहिती आहे लेट आला, थोडासा थोडासा लेट आलाय, पण हा ब्लॉग असा आहे ना, तुम्ही बघून जाम मजा येणार आहे तुम्हाला. बघा कोण कोण आहे बघा आज. दीपेश भाऊ, हर्ष शेठ आणि पराग शेठ. आम्ही सगळे चाललेत. कुठे चाललेत ते आता सांगणार नाही, हळूहळू तुम्हाला बघायला अजून मजा येईल. चला तर चालू करूया आजचा ब्लॉग. आता नारळ फोडायचा कार्यक्रम.
बजरंग बली की
जय. चला चला सुरुवात करूया.
Few moments later.
हे मित्रांनो, बघू शकता तुम्ही, आम्ही आता हायवेवर आलेले आहेत. नजारा बघू शकता तुम्ही हायवेचा. बाय the way, हा highway Vasai to Virar highway आहे. म्हणजे त्याच्या पण पुढे जातो, पण आम्हाला ते शिरसाट साईडला जायचं आहे, तिथेच ते आमचे लोकेशन आहे. बघू शकता तुम्ही हायवे केवढा चांगला आत्ताच बनवलेला आहे. दिवस झाला इथे खूप ट्रॅफिक पण होतं, पण कसं तरी आता ट्रॅफिक बिफिक आता क्लिअर झालेलं आहे जवळपास. नाहीतर पहिला एक हायवे क्रॉस करायला जवळपास 1-1.5 तास जास्ती जायचा. आता आम्ही सहज 1 तासात जवळपास पोचू आम्ही. एवढा सुंदर नजारा आहे, तुम्ही बघू शकता. तुमच्याकडे जर टू व्हीलर्स असतील, बाईक असतील, तर निघत जा असं कुठेतरी पावसाळ्याच्या माहोलमध्ये मस्तपैकी मित्रांच्या सोबत फिरायला. खूप सुंदर वातावरण असते पावसात. काळजी घ्या स्वतःची, पण फिरा. आत्ता नाही फिरणार तर नंतर कधी फिरणार. मस्त आहे बघा, साईडला पण दोन बायकर्स चाललेत आणि आपले दीपेश भाऊ आणि हर्षभाई. सुंदरसा नजारा.
गाडी भारी सीन वाटते मला. हवा पण पाहिजे पाठीमागे. तर मित्रांनो, आपण लोकेशनपर्यंत आता पोचण्यात जमायत. थोड्याच वेळात आता आपला रस्ता बघा किती सुंदर आहे. थोड्याच वेळात आम्ही आता पोचणार लोकेशनवर. बघत राहा, जोडलेले राहा आजपर्यंत. बघू शकता किती सुंदर वातावरण आहे. हा हा, जी गाडी चालवायला मजा येते ना इथे, सुंदर एकदम. आम्ही पोचलेले आहेत मस्त एकदम सुखरूप, मजा करत करत. आहे बघा माहोल बघा पाठचा, आहे बघा काय मस्त माहोल आहे. भंडारी लेक अजून पाहिजे तेवढा भरला नाही, पण खूप म्हणजे ठीक आहे पोरांसाठी. काय बोलता पब्लिक, कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय, पण भरायला पाहिजे होता.
अजून बरा पाहिजे होता ना. काय दीपेश शेठ, काय बोलत नाही?
सर्व मजेत.
सर्व मजेत आहे. पराग बाय,
चालू दे आपला.
चालू दे, चालू दे, चालू दे. पार्टी चालू झाली आता मस्त एकदम. बघा मित्रांनो, भंडारीचा व्ह्यू बघा.
आमच्या मी कधी गेलतो रे.
हे बघा मित्रांनो, जर तुम्ही वंडारी लेकला आले तर तुम्हाला एक फोटोशूट करायला मस्त जागा आहे. बघा, इथून एक व्ह्यू चांगला येतो. व्ह्यू बघू शकता तुम्ही, एवढा चांगला येतो इथून. जर तुम्ही आले वंडारी लेकला तर इथे येऊ शकता फोटो काढायला. चला मित्रांनो, आता हे बघा खूप भूक लागलेली आहे ना, तर आपण आता हॉटेलला बघू कुठलं हॉटेल भेटते चांगलं आणि तिथे मस्तपैकी जेवण करूयात. आणि तुम्ही पण आमच्या जोडीला चला, थोडेसे व्ह्यू पण बघत बघत चला हायवेचे, तुम्हाला भेटतीलच थोडे थोडे व्ह्यू. Let's go.
थोडासा ब्रेक घेतलेला आहे. बघा, बघू शकतात इथे थांबलेले आहेत तानसा रिव्हर जवळ. बघू शकतात की पाणी किती वेगाने वाहते ते. त्या वाहत्या पाण्यात ना पोहायला जायचं नाही, आता सांगून ठेवतो.
नाही जायचं.
जायचंच नाही, कधीच नाही जायचं. साधा पाणी असेल ना तिथे पण नाही जायचं. खोल बघूनच उतरायचं पाण्यात, समजलं ना? समजलं असेल तर हा टाका कमेंटमध्ये.
गाडी.
मित्रांनो, आता आम्ही मस्त फिरून फिरून आता आमच्या एरियात आले. त्या एरियात आम्हाला चांगलं कुठलं हॉटेल भेटलं नाही, पण आमच्या एरियातलं एक चांगलं हॉटेल आहे कुबेरा हॉटेल. हे बघा, पराग ऑर्डर देतो. इथे साऊथ इंडियन फूडसाठी हा प्रसिद्ध आहे. म्हणजे डोसा बिसा असेल, काय असेल. आता पराग ऑर्डर करतो. पराग काय ऑर्डर करतो?
डोसा खाऊया.
डोसा. दीपेश, काय खायचं आहे आज? जो पराग बोलेल ते. त्याला हर्षला तर काय पण चालतं, त्याला काय टेन्शन.
काय क्या बोल सकता है.
प्युअर व्हेज आहे काय? Pure veg. आणि हे स्पेशल मसाला डोसा या हॉटेलचं स्पेशल आहे हा. बघू शकतात. आणि आता खानामारीला सुरुवात करणार आहेत.
चेरी.
चालू मसाला डोसा,
चटणी.
चटणी, अंडा,
अननस.
अननस,
बंद कर, बंद कर.
काय बोलतो, काजू,
Dry fruit.
Cherry.
Special masala dosa Kuber.
Special masala dosa.
आता थोडी आगरी भाषा. अरे ये आम्हाला ते काय माहित आहे का तुम्हाला की जमलं नाही काय रे, व्हेज व्हेज जमलं नाही, मजा नाही आली.
मजा नव्हती तेव्हा.
तेव्हा काय चिकन घासपूस जमाय ना आम्हाला, तेव्हा आम्ही चिकन खावा लागले.
आम्हाला घासपूस जमत नाही खायला.
बघा शोरमा, फेमस शोरमा, हेच आपलं जेवण.
हे आपलं जेवण.
चला शोरमा बिरमा खाऊ आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.